MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
टाकळी(कुंभा जिल्हा परिषद शाळेवर राजू कुटे यांना पूर्ववत करा. मारेगाव तालुक्यातील टाकळी(कुंभा येथील जिल्हा परिषद शाळेत अनेक दिवसांपासून शिक्षकांची हेराफेरी सुरू असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. टाकळी येथील जिल्हा परिषद शाळेत पहिली ते पाचवी पर्यंत वर्ग आहे. शाळेत पटसंख्या ही मोठ्या प्रमाणात होती, परंतु या शाळेतील राजू कुटे सर यांची दोन महिन्यापूर्वी बदली झाली. तेव्हापासून विद्यार्थ्यांची पटसंख्या अगदी कमीवर आली. या शाळेत दोन शिक्षकांची नियमित गरज आहे. मात्र काही दिवसांपासून या शाळेत शिक्षक अदलाबदलीचे काम सुरू आहे. त्यामुळे राजू कुटे यांची बदली पूर्ववत करावी, अन्यथा शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. आपण कुटे सर यांची बदली टाकळी येथे करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवावे, या प्रकारचे निवेदन गट विकास अधिकारी मारेगाव यांना देण्यात आले. यावेळी रोहन आदेवार, रवी खेवले, किसन खेवले, महिंद्रा पोंगडे, गजानन आदेवार, गजानन ठोंबरे, प्रशांत खेवले, मोरेश्वर राऊतसह गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
बदली नगारा येथे करण्यात आली आणि त्यानंतर जवळपास पाच ते सहा शिक्षकांची हेराफेरी झाली. आता जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ते शिकवत आहे ना, एक ते पाच पर्यंत शाळा आहे. तर तर आम आमची मागणी अशी आहे का रा- जे राजू कुटे सर आहे त्यांना आमच्या शाळेवर पूर्ववत करण्यात यावे. आणि नगाऱ्याला दोन शिक्षक आहेत, पाटील सर म्हणून आहे केंद्र प्रमुख आणि कुटे सर आहे. आज कुटे सरची बदली नगाऱ्याला होत असून जो टाकळीचा कामकाज आहे तेच सांभाळत आहे तिथे.
किती मुलं आहेत आता टाकळीच्या ह्याच्यावर शाळेवर?
आता किती तेवीस आहे सर, टोटल चाळीसच्या वर होते.
तेवीस चाळीस चाळीस होते.
म्हणजे अ,
तेवीस मुलं आहेत. शिक्षक किती आहेत?
एकच आहे स्वयंसेवक.
स्वयंसेवक आहे. ऍडमिशन हो हो.
टोटल चाळीसच्या वर होते जेव्हा कुटे सर होते. त्यानंतर मुलांनी आपली ऍडमिशन बाहेर केली.
काढून घेतले.
आणि जे आपली शाळा होती ते त्यावेळेस शिवसाहेबांनी येऊन अ, जे यवतमाळ जिल्ह्यात बेस्ट शाळा आहे बा, अ, त्यांनी अशी हे केली होती शिफारस.
हम्म.